हॅलो नमस्कार. तर तुम्हाला मागे दिसत असेल आमचा बैल, की हा जो आहे ना, याचं नाव मोत्या आहे. हा आज शर्तींना पळणार आहे. खास त्याच्यासाठी मी हा वेगळा ब्लॉग आणते. तर आज शर्तींचा ब्लॉग आहे, नक्की बघा. बघूया आपला मोत्या कसं बोलतोय. आमच्या मुरबाड तालुक्यामधला एक नंबर आमचा बैल आहे. आणि बघू शकतो, त्याला हात जरी लावला ना तर तो काहीच करत नाही. आमचा बाबू तर त्याच्या अंगावर जातो, बसतो, पायांच्या खाली बसतो. मोत्या बापरे. बघा कसं बघतोय.
2024मध्ये मोत्या जेवढ्या जिंकले ना, शर्यती जिंकले ना, तेवढ्या बादल्या आम्ही आमच्या घरामध्ये लावलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी किती बादल्या जिंकला तो. आणि आज पण बघूया पुढे काय काय होते ते. आपला मोत्या किती पळतोय, कारण पावसाळ्यानंतर हा पहिल्यांदा पळतोय. आता हा माझ्याकडे कसा बघत बसलाय, त्याला असं वाटतं मी काय खायला आणले. काय देऊ? हं? बघा, त्याला वाटतं खायला आणले मी. ही आमची दुसरी लक्ष्मीच आहे. होतो. एवढ्या बादल्या आमच्या मोत्याने जिंकल्यात एका वर्षात हा. आणि काही बादल्या आमच्या ना जुन्या घरी आहेत. झोका घेते ते झोका. का?
थांब. भेटत की.
थांब देते थांब.
अरे ते काय परत नाही ते.
रुमाल टाकशील मला वाटलं रुमाल टाकतो का अजून?
हा. हा.
थांब देते थांब देते थांब.
ते फोटो काढला का आमचा?
व्हिडिओ झाले ना तुमची.
थांब देते थांब.
बघ आलं कोणतं ते.
मोत्याचा बिस्किट मांजर मागते.
हा.
त्याच्याकडे लावू त्या वांढराच्या.
थांबा जरा 2 मिनिटं. बादली दाखवते पप्पा. जा रे तू, तुझं काम झाला. त्यांची बाबा तर डायरेक्ट तिकडे गेली फाकट सोडून.
आई कुठे? आरती तयार आहे का रे?
रडतोय तू.
बाबू इकडे.
दे पेपा जा रे.
त्या दीपू त्याला उठव. ये ये, गुलाल लागेल. ये. हा.